हा, चालू झालं.
तर ही बघा आमच्या आत्या गवत काढायला लागले त्या अब्दुल
शिळीला शिळीला गवत आहे शिळीला.
शिळेला नाही, आम्ही शिळ्या आणलीच नाही.
शिळी आणली नाही?
नाही. तर ही बघा आमच्या आत्या आता गवत काढायला लागले त्या.
असं धरायचं असं. हा.
आणि मी असं धरून ना चालू केलं काय. तर ही बघा आमचं शेत, ही आमचं सगळं शेत शेत आहे. हे आमचं झाड हो का, हे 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 बघा हे हे सगळं आहे. हे इकडे गवत काढायला लागले ती अब्दून अब्दून.
होय, असलं चालू बारीक
मम्मा हे काय घातलंय ग माग एवढं मोठं?
हे वय आंबुड घातलाय ग तिथे.
होय, गवत का काढायला लागले एवढं अब्दून?
शिल्लक राहिले त्याकडे माल लावून
अगं लय झाले गवत, म्हणलं काढावं.
हळूहळू काढ की.
मी हळूच काढते की मग.
चिव दे दे, लय मोठ्यानं काढते. चिव दे दे जरा हळूहळू काढ.
अगं हे दगडात आहे ग, दगडात आहे, निघत नाही.
आणि
ठीक आहे, शेड नाही जात.
आत्या पण काढायला लागल्या गवत.
हो,
आत्या पण काढायला लागल्या काय गवत?
मी पण काढायला लागली गवत आता का करायचं?
बात्या
मुदाम मुदाम.
ए मामीला भिजवलंय आधी.
आली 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 ती ती आली ती आली. आता कसं होतंय, आता कसं होतंय ग, आता कसं होतंय? अरे देवा, काय रे असं इतकं गार पाणी होते ते अंगावर. हा ए चला उठा, अय उठा.
गरम गरम झालं तुला भारी वाटलं.
हाय का नाही छान वाटलं? भारी वाटतंय, राहू दे, गार गार लागतंय, टेन्शन नको.
मी आपलं बसूनच घेतलं अंगावर.
हा मी म्हणलं फेक फेक अंगावर, काय नाही खराब झाली, चांगलीच आहे.
पॅन्ट खराब झाली फक्त आता.
चला उठा उठा चला,
आधी वाटलं घातलेलं गार लागतंय, परत चांगलं वाटतंय.
ए चला चला चला.
तिथं हातावर पडले भारी वाटलं अगं.
वा वा वा. आय अशी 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 कर ग. आई ग. आमच्या आईला असं दचकाय लावलं का नाही, कपाळावर हात बीत मार म्हणलं का नाही, कशी मारते आई?
अरे देवा. तक तक ते इकडं काय चाललंय यांचं? काय रे ते बटरफ्लाय बटरफ्लाय बटरफ्लाय. आता काय करू? काय केलं काय केलं काय? होय काय केलं?
ते असं करते बघितलं की
कसलं भारी वातावरण झालंय, एकदम मस्त मस्त.
पाऊस येतोय संध्याकाळी, निम्या रात्री येतोय झोपल्यावर.
वाटत तर नाही बाई, येईल म्हणून वाटत नाही. यो मामा
मन्या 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 इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये बघ.
मी टिक्का लावलाय म्हणाला, टिक्का लावलाय म्हणाला.
अगं इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. भया शिवाने का ग फाडलं का माझा शर्ट? जा म्हणे म्हणे, उतर खाली, तू उतर उतर खाली. ए कोण बघताय रे? ए थांबा, म्हण्याला म्हणू आपण. ए माझ्या संग असं खेळायचं नसते म्हणाव, मी बारकी आहे, तुम्हाला काय कळतं का म्हणाव? आ
बारके म्हणा, मी बारके.
कावती म्हणा, कावती म्हणा.
बारकी आहे म्हणाव मी.
मटन कर मटन अशी म्हणते ती.
होय मटन कर, बोलू नको लय, मटन कर म्हणती काय मला?
मटण खा म्हणते.
मला का मटन केलं नाही म्हणते आज.
उद्या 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 द्यायचं उद्या. चला ए चला चलो, हम अभी जाएंगे. किधर जाएंगे?
किती फुलं लागते त्याला दसऱ्यात?
आता दसऱ्यात दसऱ्यात आता दसऱ्यात हे म्हणून झेंडा, झेंडाच म्हणते आपला, झेंडू
आहे रंगीत नीट आहे वाटतंय.
झेंडू पसरलाय. आणि ह्या झेंडूच्या खाली जर एखादा जर असा असा करून जर बसला,
बसला असा असा बसला तर हिडो काढून आम्हाला पाठवा.
हा किती झाड आहे ती, लय झाड आहे ते, घे म्हणून झाड आहे ते, मस्त आहे ते.
हे झाड आहे.
अरे देवा. ए चल खुशब्या.
मी उडी मारणार असेल का?
पाटकुळी कोण बसते? पाटकुळी कोण बसते? हा चल पाट, हा बस, हा बस.
माझी मी मी
ए नाही आयो
मी पुढं, मी पुढं.
आता काय खरं नाही. ए शाने सरक. अगो अगो पोत घ्या पोत.
मला
ए थांब शाने, अगं सोड की, तू बारकी आहे का ग शाने?
कुठं झालं कधी बनवलं तेच भेटे मराठी राहिलं.
हा इकडे बघ, पोत घ्या पोत, साखरेचं पोत. ते तिथे रडायला लागले. थांब दिद्याला घेते आता. आता कसली पंचायत झाली, आता कसली पंचायत झाली. चल पळ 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 पळ. हा आता तू उतर, आता शिवानीला घेते, आता दिद्याला घेते. आता उतर खाली. आता काय करावं? यू नको खाऊ का तुझा गाल? खाऊ. पडली पडली पडली, आ पडली पडली पडली. खाऊ का गाल तुझा गाल? खाऊ का? खाऊ खाऊ खाऊ. कसे बसले? या इकडे, या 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 ये बाय शिवण्या या. चल ती तिकडे गेली. मामा कुठे गेली? मामा मम्मा कुठे गेली? इकडे बघ, कोण आहे ग? कर <clears throat> चला, झालं आमचं म्हणा, आमची मज्जा मस्ती झाली म्हणा, आहे का नाही? झाली का?
बापरे, हा टाक.
होय, तुझ्या पण अंगावर टाकलं पाणी या मायला पप्पाच्या, च्या मायला पप्पाच्या.
हा. का
<laughs> हाय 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 हाय. चला चला, आपण जाऊया आता गावात मस्त मस्त. Bye bye.